तर आज मस्त आईच्या हातची जिलेबी खायची. वाव, कडक छान कुरकुरीत अशी जिलेबी तयार होते घरच्या घरी. तर इथे एक वाटी मैदा घेतलेला आहे, चाळून घेतलेला आहे आणि तो एक आपल्याला मिक्सिंग बाउलमध्ये काढून घ्यायचा आहे. आता इथे एक वाटी मैदा घेतला आहे, 2 ते 3 चमचे दही घेतलेला आहे, आंबट दही आहे. त्यानंतर इथे चवीनुसार मीठ लागणार आणि थोडासा सोडा, हां, तर याच्यामध्ये चिमूटभर सोडा घातलेला आहे.
चिमूटभर सोडा.
त्यानंतर चवीनुसार थोडंसं मीठ टाकायचं आणि आंबट दही का.
कलर टाकायचा.
तर आता इथं फूड कलर घेतला आहे, थोडासा फूड कलर टाकायचा आहे कलर येण्यासाठी जिलेबीला.
आता दही टाकते
आणि दही टाकायचं. पाणी किती घ्यायचं?
अंदाजे पाणी घ्यायचं फक्त,
हां, लागल तसं पाणी घ्यायचं आहे आणि लागत लागत पाणी घालून त्याचं एक बॅटर तयार करून घ्यायचं.
आणि थोडंसं
तर आता हातानेच मिक्स करते आई, म्हणजे सगळं एकसारखं मिक्स होतं. पातळ तयार करायचं का?
लई पातळ पण नाही आणि घट्ट पण नाही,
तर आता हे एकसारखं असं फेटायचं आहे आणि चांगलं फेटून फेटून घ्यायचं आहे. हाताने चांगलं मिक्स केल्यानंतर ते ज्या गुठळ्या राहतात त्या होत नाहीत किंवा राहत नाहीत आणि असं एकसारखं असं तयार करून घ्यायचं आपल्याला बॅटर.
असं बॅटर तयार करायचं.
तर हे बघा, त्याची कन्सिस्टन्सी अशी ठेवायची आहे. आणि एकीकडे लगेच तेल गरम करायला, इथे तेल गरम करायला ठेवलं आहे. ज्या कढईमध्ये आईने बुंदी केली होती त्याच कढईमध्ये आता जिलेबी करायला घेतलेली आहे. आता हे 15 ते 20 मिनटं चांगलं भिजून द्यायचं आहे आणि 15 ते 20 मिनिटांनी आपण करायला घ्यायचे आहे, म्हणजे छान अशी जिलेबी तयार होते. पिशवी घ्यायची आहे, तुम्ही दूध पिशवी घेऊ शकता किंवा आता इथे मिठाची पिशवी घेतलेली आहे आईने. छोटंसं होल पाडायचं तर आता इथे छोटंसं होल पाडायचं, तुम्हाला जाड पातळ कोणत्या याच्यामध्ये करायची तसं होल पाडायचं आणि एका ग्लासामध्ये ठेवायचं. तर आता हे ग्लासामध्ये पिशवी ठेवून घ्यायची आहे आणि त्यामध्ये आपल्याला ते बॅटर घालायचं आहे. हे बघा मस्त अशी जिलेबी तयार झालेली आहे आणि चांगली तळून घ्यायची आणि त्यानंतर इकडे पाकामध्ये टाकायची आहे. तर हे बघा इकडे पाक साईडला करून घेतलाय ना, तर त्यामध्ये आपण अशी निथळून घ्यायची आहे ही.
रसरशीत.
तर अशी रसरशीत जिलेबी तयार झालेली आहे. तर हे बघा, तर अगदी कुरकुरीत अशी छान जिलेबी तयार झालेली आहे आपली आणि गरमागरम अशी सर्व करायची. वाव, इकडं पाकामध्ये लगेच टाकायचे आहे. अगदी परफेक्ट असं मेजरमेंट घेतल्यामुळे आपण एक वाटी मैद्यामध्ये एवढी सारी जिलेबी आपली तयार होती. जवळपास 1-1.5 किलो जिलेबी तयार होतीये.
तर आता आपली जिलेबी तयार झालेली आहे आणि अगदी बाहेरून आणल्यासारखी यात्रेत भेटती तशी अगदी कुरकुरीत रसरशीत अशी जिलेबी तयार झाली आणि फक्त एक वाटी मैद्यामध्ये बघा एवढी सारी जिलेबी तयार झाली. ही जवळपास 1 ते 1.5 किलो जिलेबी तयार झालेली आहे आणि अशी गरमागरम तुम्ही फॅमिलीसोबत सर्व करू शकता, एन्जॉय करू शकता. तर नक्की ट्राय करून बघा आणि कशी झाली कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, बाजूचं बेल आयकॉन ऑलवर सेट करा. तर भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत मस्त खा मस्त राहा, बाय बाय. आणि हां, व्हिडिओ आवडल्यास जास्तीत जास्त शेअर करायला विसरू नका.